नमस्कार, सखोल न्यूज मध्ये आपलं स्वागत. पाहुयात आजच्या ठळक घडामोडी. सांगली मिरज आणि कुपवाड शहर महानगरपालिका क्षेत्रातील प्रभाग क्रमांक 8 मधील संजीवनी हनुमान मंदिराचा लोकार्पण सोहळा राज्याचे माजी मंत्री तथा आमदार जयंत पाटील यांच्या हस्ते उत्साहात संपन्न झाला. यावेळी आमदार इद्रिस नायकवडी, राष्ट्रवादीचे प्रदेश उपाध्यक्ष तथा माजी नगरसेवक विष्णू माने, राष्ट्रवादीचे शहर जिल्हाध्यक्ष प्राध्यापक पद्माकर जगदाळे, शरदचंद्र पवार राष्ट्रवादीचे शहर जिल्हाध्यक्ष संजय बजाज, माजी नगरसेवक राजेंद्र कुंभार, माजी नगरसेविका सोनाली सागरे, माजी नगरसेवक शेटजी मोहिते, माजी महापौर दिग्विजय सूर्यवंशी, माजी महापौर मैनुद्दीन बागवान, माजी नगरसेवक आयुब बारगीर, महिला राष्ट्रवादी शहर जिल्हाध्यक्षा राधिका हरगे, आकाश माने आदींसह इतर अनेक मान्यवर आणि नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. पाहूया.
मोबाईल मागे सगळे समोर स्माईल, इथे लक्ष. ओके.
उपस्थित सर्व प्रमुख पाहुण्यांच्या उपस्थित मंदिर लोकार्पण सोहळा या ठिकाणी संपन्न होत आहे. माननीय आमदार जयंतरावजी पाटील साहेब,
दादा, समोर बघा दादा, इथे लक्ष आहे.
माननीय आमदार इद्रिस नायकवडी साहेब, दिग्विजय सूर्यवंशी साहेब, माननीय जलील भगवान, आकाश माने, राष्ट्रवादी महिला शहर अध्यक्ष राधिका हरगे, प्रमुख अतिथींच्या उपस्थितीत हा सोहळा संपन्न होत असताना
काका, काका, एक मिनिट. हा, इथे लक्ष.
हो, तुम्ही जरा अलीकडे या काका.
एकदा सगळे समोर बघा, एक फोटो घेतो. इथे सगळे समोर स्माईल.
माननीय
ओके साहेब, इथे लक्ष, स्माईल.
साहेब यांच्या हस्ते, माननीय आमदार इद्रिस नायकवडी साहेब यांच्या हस्ते या मंदिराचं लोकार्पण सोहळा उद्घाटन या ठिकाणी संपन्न होत आहे.
बघा इथे.
दिलेला होता. त्यामुळे आम्ही उद्यानाला सुद्धा बापूंचं नाव दिलेलं आहे. या आमच्या आयुष्यात न विसरणाऱ्या गोष्टी आहेत. तुम्ही जे आम्हाला या ठिकाणी सहकार्य केलं त्याबद्दल मी सर्वांच्या वतीनं, या आपल्या परिसरातील नागरिकांच्या वतीनं मी आभार मानतो.
गार्डनला सुरुवातीला माजी आमदार संभाजी आप्पा पवार यांच्या फंडातून 10 लाख रुपये सुरुवातीला कंपाऊंडला.
कैलासवासी राजा बापू गार्डन संजीवनी हनुमान मंदिर असं नाव दिलं आणि या परिसराचा कायापालट जयंत पाटील साहेबांच्यामुळं झाला. ज्यावेळी गार्डनचा लोकार्पण सोहळा छोटासा कार्यक्रम होता, त्या कार्यक्रमाला जयंत पाटील साहेब, माजी महापौर दिग्विजय सूर्यवंशी, महिनुभाई, आम्ही सर्वजण उपस्थित होतो. आणि त्यावेळी साहेबांना आम्ही सर्व ट्रस्टींनी विनंती केली की या मंदिराचा जीर्णोद्धार व्हावा, या मंदिराचं सभागृह व्हावं. आणि त्या सभागृहासाठी जयंत पाटील साहेबांनी जीपीडीसी मधून दिग्विजयांना आदेश दिले की बाबा हा प्रस्ताव करा, जो काही लागतो तो निधी याला द्यावा. त्यावेळी आम्हाला अंदाज आला नाही की या 73 लाखात होईल. त्याच वेळी कोट सव्वा कोटी रुपये घ्यायला पाहिजे होते, पण अंदाज आला नाही. पण ज्यावेळी निधी मंजूर झाला, या परिसरातील नागरिक आणि ट्रस्टींनी साहेब विनंती केली की नुसता सभा मंडप करून चालणार नाही, तर आपल्याला मागं एक स्टोर रूम आणि टॉयलेट रूम आणि बैठक मीटिंग हॉल याचीही व्यवस्था करायला पाहिजे. म्हटल्यामुळे ते काम वाढत गेलं आणि मंदिराचं पूर्ण जीर्णोद्धार आणि इच्छा होती त्याप्रमाणे ते काम पूर्ण झालं. मधल्या काळात तुम्ही सुनील पवार साहेब आयुक्त असताना मी विनंती केल्यानंतर त्यांना तुम्ही फोनही केलता, गार्डनला आणि राजाराम बापू पुतळ्यासाठी वाढीव लागणारा निधी द्यावा. सुनील पवार बजेटची तरतूद होऊ दे म्हणले आणि तोपर्यंत त्यांचीच बदली झाली, त्यामुळे ती फाईल मार्गी लागली नाही. आमची थोडी मुदत संपल्यामुळे आम्हालाही मर्यादा आलं प्रेशर टाकायला. परंतु भविष्य काळात सुद्धा तुमच्या आशीर्वादानं कैलासवासी राजाराम बापू गार्डनचा जो राहिलेला भाग आणि पार्ट आहे तो तुमच्या मार्गदर्शनाखाली आम्ही डेव्हलप करण्याचा निश्चितपणे सर्वजण मिळून प्रयत्न करणार आहे. अशीच कृपादृष्टी या परिसरावरती, या मंदिरावरती तुमची सर्वांची राहावी. कारण माजी आमदार शरद पाटील सरांच्या काळामध्ये 1990 साली या चिपलकट्टी काकू, गजानन कोळेकर पासा प्रमुख आणि संभाजी पुजारी आमचे मार्गदर्शक यांनी याची सुरुवात केली. या परिसरात यायला जायला रस्ते सुद्धा नव्हते, अशा काळामध्ये हे मंदिर उभा राहिलं. पण इथं लोकांची या मंदिरावरती फार श्रद्धा असल्यामुळे लोकांचा ओघ मात्र इथं साहेब फार मोठा होता. त्यामुळं आम्ही ठरवलं की बाबा काय तर करून साहेबांच्या मार्गदर्शनाखाली हा परिसर डेव्हलप करू. पण या मंदिराला आता साहेब दरवर्षी 1000 माणसं ज्यादा महाप्रसादाला येते. पहिल्या 2-3 हजारचा करत होतो, आता काल 6,000चा केला तरी सुद्धा परत वाढीव तांदूळ घालण्याची परिस्थिती आली. म्हणजे एवढी लोकांची श्रद्धा आणि लोकांचा ओघ या मंदिराला, आणि लोक मंदिराला तितक्याच प्रमाणात दानही करतात. हे काम ज्यावेळेपासून चालू झालं.
ती इथं बघायला मिळालं.
आणि जे काय ऐकलं मी की महाप्रसाद किंवा प्रसादासाठी म्हणून ज्या पद्धतीने इथं नियोजन होतं ते खरोखरच वाखाणण्यासारखं आहे. लोकांच्या तोंडटेकडे स्तुती करणारा मी कार्यकर्ता नाही आहे, पण खरोखर इथल्या लोकांनी ही जी भावना जपलेली आहे या मंदिराशी, या देवतेशी, त्या देवाचा निश्चितपणानं तुम्हाला बजरंगबली म्हणजे बळ देणारा देव म्हणून आपण ज्याला पाहतो आणि अपेक्षा करतो, त्यांचं निश्चितपणाने या भागावर निश्चितपणानं आशीर्वाद असणार. आता काम तर पूर्ण झाले आणि खरोखर त्यावेळेचे पालकमंत्री म्हणून असणारे आदरणीय आमदार जयंत पाटील साहेब यांनी यासाठी भरपूर मदत केली. निश्चितपणानं त्यांचं मी अभिनंदन करतो, त्यांचा आभारही व्यक्त करतो.
मला त्यांनी सुरुवात केली, मगाशी त्याचा उल्लेख केला आणि बराच काळ अगदी इथल्या अनेक लोकांनी ज्यांचा उल्लेख केला, इथल्या साध्या हनुमानाच्या मूर्तीची पूजा करून आपण हा परिसर राखला आणि त्याची काळजी देखील घेतली. मधल्या काळामध्ये विष्णू मानेंनी त्या ठिकाणी आणल्यावर आपण सगळ्यांनी मला आपली व्यथा मांडली. सुदैवाने त्यावेळी मी या जिल्ह्याचा पालकमंत्री असल्यामुळे DPDC मधून पैसे खर्च करण्यासाठी या महापालिकेला आपण ते पैसे दिले आणि त्यावेळी आपले दिग्विजय सूर्यवंशी आपले महापौर होते आणि त्यामार्फत आपण या ठिकाणी 73 लाख रुपये दिले. मला वाटतं की आज इथं आल्यावर मला असं लक्षात आलं की पैशाचा योग्य सुयोग्य वापर कसा करायचा याचं उत्तम उदाहरण आपण सगळ्यांनी घालून दिलं. तुम्हा सगळ्या लोकांनी, भाविकांनी एकीनं हे काम पूर्ण केलं. मागे एक हॉल केलाय, टॉयलेट ब्लॉक केलाय, बगीच्याच्या बद्दल आत्ताच आमदार साहेब गेले, त्यांनी जबाबदारी घेतलेली आहे. मला खात्री आहे की ते ते पूर्ण करतील आणि ह्या परिसरात अधिक चांगलं स्वरूप आपल्या सगळ्यांच्या प्रयत्नाने निर्माण होतं.